आहे निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष त्यांचेच निवडून आलेत आणि एक हाती सत्ता कुठेतरी बघायला मिळते.
नाही, आपला पराभव म्हणजे माझा पराभव नाही झाला, भारतीय जनता पार्टीचा पराभव त्या ठिकाणी झाला. मी शेवटी दोन दिवस त्या निवडणुकीमध्ये उतरलो होतो, कारण त्या ठिकाणची जी गुंडागर्दी वाढली होती आणि अगदी या ठिकाणी जे गुंड बाहेरचे आणले, बाहेरचे गुंड आणत असताना हिस्ट्री शीटर गुंड होते, त्यांच्याकडे काही वर आर्म ॲक्टचे गुन्हे होते, काही तडीपारीचे गुन्हे असलेले जवळजवळ अडीचशे तीनशे गुंडांची मिरवणूक त्या शहरामध्ये काढली. आणि त्याआधी पण एक दहशतीचं वातावरण त्या शहरामध्ये होतं. रक्षाताईंच्या गाडीवर हल्ला करण्याचा ज्यावेळेस प्रयत्न झाला तेव्हा मी या निवडणुकीत उतरलो आणि या दहशतीच्या वातावरणामुळे त्या ठिकाणी उतरावं लागलं. भाजपाचा पराभव झाला ही गोष्ट खरी आहे. पराभव पराभव असतो, तो पराभव मान्यच केला पाहिजे. परंतु यामागे काही भाजपचे अंतर्गत विवादही दिसून आले, कारण भाजपने फारसं याला काही मदत केलेली दिसत नाही रक्षाताईला. त्याचे काही प्रमुख कार्यकर्ते रक्षाताईबरोबर होते, दोघं तिघं कार्यकर्ते, आणि बाकीचे कार्यकर्ते काही रक्षाताईंबरोबर या निवडणुकीमध्ये नव्हते, ते शिवसेनेबरोबर होते. आणि आत्ता या ते विजय प्राप्त झाल्यानंतर ते शिवसेनेच्या मिरवणुकीमध्ये भाजपचे कार्यकर्ते नाचताय असं चित्र आज दिसत आहे. परंतु एकंदरीत जर पाहिलं तर या शहरातल्या नागरिकांनी जो कौल दिला तो कौल मान्य करून चालावं लागेल.
भाजपने पूर्णपणे मदत दिली नाही किंवा पाठीशी उभी राहिली नाही असं वाटतं आपल्याला?
नाही, ज्या आत्ताचं चित्र दिसतं आहे त्याच्यामध्ये तर भाजपच्या म्हणजे रक्षाताई या भारतीय जनता पार्टी म्हणून पाहिलं तर एकाकी पडल्या. त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांची फारशी मदत झाली नाही. एक तीन चार कार्यकर्ते प्रमुख होते, ते कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले, पण बाकीचे जे बाहेरचे कोणी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आलेले दिसले नाही. जे मंत्री महोदय आहेत ते पंधरा वीस मिनिट या ठिकाणी आले आणि निघून गेले, परंतु फारसा त्याच्यामध्ये काही तिला बळ दिलं असं चित्र दिसलेलं नाही. पण या ठिकाणी मग त्या गुंडागर्दीला वगैरे रक्षाताई एकटीच सामोरे गेली.
जशा सभा झाल्यात राज्यभर भाजपच्या मंत्र्यांच्या नेत्यांच्या, तशा सभा इथे झाल्या असत्या तर फरक काही पडला असता का? स्वतः गिरीश महाजन याच जिल्ह्यातले आहेत, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं असं वाटतं का?
नाही, मला वाटतं की ही भारतीय जनता पार्टीची जबाबदारी समजून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला यश मिळालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न होण्याची गरज होती. मी उलट मी मदत करत होतो, मी माझा पक्ष सोडूनही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, कारण या दहशतीमुळे, गुंडागर्दीमुळे. पण त्यांनी तर उलट माझं स्वागत करायला पाहिजे होतं, ते माझ्यावरच टीका करायचे उलट, म्हणजे याच्यावरून त्यांचा उद्देश आणि हेतू दिसतो.
भाऊ, आपण कारण मीमांसा कशी करणार ह्या पराभवाची आणि यातनं पुढे काय आपल्याला दृश्य दिसतंय?
नाही, छोट्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये निश्चितच आपलं गाव आहे म्हणून की त्या गावामध्ये असं काय होऊ शकतं. एक तर दहशतीचं वातावरण होतं पूर्णपणे त्या ठिकाणी. जर पाहिलं इतक्या मोठ्या प्रमाणावर गुंड मी पहिल्यांदा आमच्या शहरामध्ये पाहिले की ज्यांच्यावर आर्मॅक्सचे लायसन्स आहे तडीपार गुंड आहे, वा रेती माफिया, वाळू माफिया, म्हणजे दोन अडीचशे मोटरसायकली आणि त्याच्यावर चार पाचशे लोक घेत आहे, पोलीस काही करत नाही यंत्रणेवर. इतक्या वेळा आम्ही हे सांगितलं, लेखी तक्रार केल्या, निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्या, पण फारसं काही झालं नाही. बूथ कॅप्चरिंगचा प्रयत्न केला गेला, त्याची तक्रार केली, त्याच्या माध्यमातून फारसा आधार पोलिसांकडनं मिळाला नाही. आणि या माध्यमातून असं वाटतं की जर सर्वांनी प्रयत्न केले असते तिथं यश मिळालं असतं. गाव आहे, लहान गाव आहे, त्या गावामध्ये कोण कोणाला मत देतो हे एका मिनिटात समजतं. परंतु अशा स्थितीत दहशतीमुळे मतदान झालं. परंतु मी कारण समजून शोधणार नाही, पराभव पराभवच असतो.
भाऊ, ही निवडणूक आपण म्हणतो भाजपची होती, मात्र खडसे विरुद्ध पाटील असाच या निवडणुकीचा एकंदरीत चर्चा होती, रंग बघायला मिळत होते. दोन विधानसभेपाठोपाठ नगराध्यक्ष किंवा मुक्ताईनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव होतोय, खडसे कुटुंबाचा पराभव होतोय, असं चित्र आहे.
नाही, एकंदरीत खडसे कुटुंबाचा परिवार पराभव होतोय असं चित्र नाही आहे. हा जो उमेदवार होता तो भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभा होता, तो काही खडसे परिवाराच्या तिकिटावर उभा नव्हता. परंतु जेव्हा रक्षाताईच्या गाडीवरच हल्ला झाला त्यावेळेस मग मला कसं राहावं, घरामध्ये बसू का मी?
तर एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया दिली की जनतेने जो कौल दिलेला आहे तो मान्य करावा लागेल. दरम्यान उदय सामंत राज्याचे मंत्री यांची प्रतिक्रिया येते, उद्योगमंत्री, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.